जय सियाराम. मी रेणुका पाटील तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे तेलंगणा यात्रेमध्ये. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 25 दिवसाचा प्रवास करून चालत असलेली ही पदयात्रा आता मात्र फक्त आणि फक्त एक दिवसाच्या प्रवासावर येऊन थांबली आहे. उद्या ही पदयात्रा श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी पोहोचणार आणि सर्व यात्रिकी परमपूज्य रामानंदाचार्यजींचं दर्शन घेणार. आज आहे दिनांक 20 ऑक्टोबर 2025, वार सोमवार आणि आज आहे यात्रेचा 24वा दिवस. तुम्ही पाहत आहात वसुंधरा पदयात्रा 2025, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या तेलंगणा उपपीठावरून 27 सप्टेंबर 2025 रोजी परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य मार्गदर्शन आणि संकल्पनेतून. चला तर मग पाहूया आजच्या या मंगलमय दिवसाचे प्रथम सत्र. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್. ನಾನು ರೇಣುಕಾ ಪಾಟೀಲ್ ನಿಮ್ಮಮೆಲ್ಲರನ್ನು ತೆಲಂಗಾಣ ಯಾತ್ರೆಗೆ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಕಳೆದ 25 ದಿನಗಳಿಂದ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ಈ ಯಾತ್ರೆ ಕೇವಲ ಒಂದು ದಿನದ ಪ್ರಯಾಣದಲ್ಲಿ ತನ್ನ ಗಮ್ಯಸ್ಥಾನವನ್ನು ತಲುಪಿದೆ. ನಾಳೆ ಯಾತ್ರೆ ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ನಾನಿಧಾಮ ತಲುಪಿದ್ದಲು ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಗಳು ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯರ ದರ್ಶನ ಪಡೆಯಲಿದ್ದಾರೆ. ಇಂದು ಸೋಮವಾರ ಅಕ್ಟೋಬರ್ 20 ಮತ್ತು ಇಂದು ಯಾತ್ರೆಯ 24ನೇ ದಿನ. ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯರ ದೈವಿಕ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ಸಂಕಲ್ಪನೆಯಡಿಯಲ್ಲಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 27, 2025ರಂದು ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ತೆಲಂಗಾಣ ಉಪಪೀಠದಿಂದ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ 2025 ಪ್ರಾರಂಭವಾಗಿದೆ. ಇಂದು ನೀವು ನೋಡುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಹಾಗಾದರೆ ಇಂದು ಈ ಶುಭ ದಿನದ ಮೊದಲ ಅಧಿವೇಶನವನ್ನು ನೋಡೋಣ. शांत आणि थंड वातावरणात मधुर अशा गायनाने काकड आरती संपन्न झाली. ಶಾಂತ ಮತ್ತು ತಂಪಾದ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಸುಮಧುರ ಗಾಯನದೊಂದಿಗೆ ಕಾಕಡಾರತಿಯನ್ನು ನಡೆಸಲಾಯಿತು. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಅತಿಥೇಯರು ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ವೇದ ಸಂಪನ್ನ ಪುರೋಹಿತರ ಮೂಲಕ ಷೋಡಶೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿದರು. ಗುರುರ ಬ್ರಹ್ಮ ಗುರುರ ವಿಷ್ಣು ಗುರುರ ದೇವ ಮಹೇಶ್ವರ ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ज्यांच्या चरणस्पर्शाने भूमी पावन होते त्या गुरुमाऊलींच्या किंवा ईश्वरी अवताराच्या पादुकांचे पूजन म्हणजे त्यांच्या तेजस्वी अस्तित्वाला वंदन करणे होय. पादुकांवर पडणारा पाण्याचा प्रत्येक थेंब आपल्या जीवनातील अज्ञान आणि दुःख दूर करणारा आहे.
गुरुमाऊली अथवा दैविक अवताರ ಯಾರ ಪಾದಗಳು ಭೂಮಿಯನ್ನು ಪವಿತ್ರಗೊಳಿಸುತ್ತವೆ, ಅವರ ತೇಜಸ್ವಿ ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸುವುದಾಗಿದೆ. ಅವರ ಪಾದಗಳನ್ನು ಪೂಜಿಸುವುದು ಅವರ ಉಜ್ವಲ ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸುವುದಾಗಿದೆ. ಪಾದಗಳ ಮೇಲೆ ಬೀಳುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಹನಿ ನೀರು ನಮ್ಮ ಜೀವನದಿಂದ ಅಜ್ಞಾನ ಮತ್ತು ದುಃಖವನ್ನು ತೆಗೆದುಹಾಕುತ್ತದೆ.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
धूप आरती संपन्न झाली. सर्व यात्रिकी आणि भक्तगण हातात टाळ घेऊन आरतीमध्ये समाविष्ट झाले होते. धूप आरती ಮಾಡಲಾಯಿತು. ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರು ಮತ್ತು ಭಕ್ತರು ತಾಳದೊಂದಿಗೆ ಆರತಿಯಲ್ಲಿ ಸೇರಿಸಲಾಗಿತ್ತು. सुंदर सजवलेल्या रथात पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका स्थापित करून यात्रा पुढील प्रवासाला निघाली. ಸುಂದರವಾಗಿ ಅಲಂಕರಿಸಲ್ಪಟ್ಟ ರಥದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ramanandacharya narendracharyaji ಅವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಸ್ಥಾಪಿಸಿದ ನಂತರ ಈ ಯಾತ್ರಾ ತನ್ನ ಮುಂದಿನ ಪ್ರಯಾಣಕ್ಕೆ ಹೊರಟಿತು.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.
किती अंत आता पाहसी अनंता, दर्शन देरे देरे भगवंता. सर्व यात्रिकी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या दर्शनासाठी असुसले आहेत. त्यांचा उत्साह त्यांच्या चालण्याच्या गतीमध्ये स्पष्ट दिसत आहे.
पूज्यपाद रामानंदाचार्यजींना भेटण्याच्या ओढीने त्यांच्या पायाला दुप्पट गती प्राप्त झाली आहे. त्याच्याच संगतीला नयनरम्य निसर्गाची सुंदरता, त्यामध्ये हिरवागार आणि खोल दरी असणारा आंबा घाट, त्याचबरोबर संपूर्ण कोकण भूमी अनेक प्राचीन आणि महत्त्वपूर्ण मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. त्यामध्ये गणपतीपुळेचा स्वयंभू गणेश, पाली आणि महाड येथील गणेश मंदिर, परशुराम मंदिर, श्री कनकेश्वर, मार्लेश्वर, कर्णेश्वर आणि अनेक देवींची प्रसिद्ध मंदिरे आहेत. कोकणाला 720 किलोमीटरची समुद्र किनारपट्टी असल्यामुळे येथील पूर्ण परिसर निसर्गरम्य दिसत आहे. जणू काही परिसराने हिरवा शालूच परिधान केला असावा. ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರು ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ದರ್ಶನ ಪಡೆಯಲು ಅಲ್ಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಉತ್ಸಾಹವು ಅವರ ನಡಿಗೆಯ ವೇಗದಲ್ಲಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಕಂಡುಬರುತ್ತದೆ. ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿಯನ್ನು ಭೇಟಿಯಾಗುತ್ತು ಅಲು ಅವರ ಪಾದಗಳಿಗೆ ಎರಡು ಪಟ್ಟು ವೇಗವನ್ನು ನೀಡಿದೆ. ಅವರ ಸಹವಾಸವು ಪ್ರಕೃತಿಯ ಸೌಂದರ್ಯದಿಂದ ತುಂಬಿದೆ. ಹೆಚ್ಚ ಹಸಿರಿನಿಂದ ಕೂಡಿದ ಆಳವಾದ ಕಣಿವೆಯನ್ನು ಹೊಂದಿರುವ ಅಂಬಾಘಾಟ್. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ಇಡೀ ಕೋಕನ್ ಪ್ರದೇಶವು ಗಣಪತಿಪುಳೆಯಲ್ಲಿರುವ ಗಣೇಶ, ಪಾಲಿ ದೇವಸ್ಥಾನ, ಮಹಾದಲ್ಲಿರುವ ಗಣೇಶ ದೇವಸ್ಥಾನ, ಪರಶುರಾಮ ದೇವಸ್ಥಾನ, ಶ್ರೀ ಕನಕೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ, ಮಾರ್ಲೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ, ಕರ್ಣೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ ಮತ್ತು ಇತರ ಅನೇಕ ಪ್ರಸಿದ್ಧ ದೇವತೆಗಳ ದೇವಾಲಯಗಳು ಸೇರಿದಂತೆ ಅನೇಕ ಪ್ರಾಚೀನ ಮತ್ತು ಪ್ರಮುಖ ದೇವಾಲಯಗಳಿಂದ ಹೆಸರುವಾಸಿಯಾಗಿದೆ. ಕೋಕಣವು 720 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಕರಾವಳಿಯನ್ನು ಹೊಂದಿರುವುದರಿಂದ ಇಲ್ಲಿನ ಇಡೀ ಪ್ರದೇಶವು ಹಸಿರು ಶಾಲು ಧರಿಸಿದಂತೆ ಸುಂದರವಾಗಿ ಕಾಣುತ್ತದೆ.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
रस्त्याच्या एका बाजूने अतिशय शिस्तीत चालत चालत ही यात्रा अंबाघाट पायथा कळसदरा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी अल्पोपहारासाठी पोहोचली. ರಸ್ತೆಯ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಶಿಸ್ತುಬದ್ಧವಾಗಿ ಇಂದು ಸಾಲುಗಳಲ್ಲಿ ನಡೆದುಕೊಂಡ ಹೋಗುವ ಈ ಯಾತ್ರಾ ಅಂಬಾಘಾಟ್ ಪಾಯ್ಥ ಕಳಸದರ, ತಾಲೂಕಾ ಸಂಗಮೇಶ್ವರ್, ಜಿಲ್ಲಾ ರತ್ನಾಗಿರಿ ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಅಲ್ಪೋಪಹಾರದಕ್ಕೆ ತಲುಪಿದ್ದೆ. इथेच परमपूज्य रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले आणि सर्व यात्रिकींना अल्पोपहार देण्यात आला. ಇಲ್ಲಿ ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಪಂಚೋಪಚಾರ ಪದ್ಧತಿಯಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿದರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಅಲ್ಪೋಪಹಾರ ನೀಡಲಾಯಿತು. या अल्पोपहारासाठी अन्नदान केले आहे भारती भास्कर करंगुटकर यांनी. त्यांचे खूप खूप अभिनंदन. ಈ ಅಲ್ಪೋಪಹಾರದಕ್ಕೆ ದಾನ ಮಾಡಿದ ದಾನಿಯ ಹೆಸರು ಭಾರತಿ ಭಾಸ್ಕರ್ ಕರಂಗುಟ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಅನೇಕ ಅಭಿನಂದನೆಗಳು.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
पुढच्या काळाची गरज समजून घेऊन पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी वसुंधरा संवर्धनासाठी ही वसुंधरा पदयात्रा 3 वर्षापूर्वी सुरू केली होती आणि त्यातच भर म्हणून यावर्षी सर्व यात्रांमध्ये ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. ramand samprday 3 वर्षापासून या विषयावर वसुंधरा पदयात्रेच्या माध्यमातून जनजागृती करत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी याचा परिणाम सुद्धा पाहायला मिळतो आहे. ज्या ज्या ठिकाणी यात्रा प्रशासनाने वृक्षारोपण केले तेथील ग्रामस्थांनी सुद्धा यात्रेच्या प्रेरणेतून भरपूर वृक्षारोपण केले आहेत आणि पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी फक्त वृक्षारोपणच केलं नाही तर त्या त्या तालुका जिल्ह्यातील सेवेकरी पदाधिकारी हे सगळे त्या वृक्षाचं संवर्धन सुद्धा करणार आहेत. याचाच परिणाम म्हणून काही वर्षांनी थोडे तरी प्रदूषण कमी होईल आणि प्रदूषणामुळे येणाऱ्या संकटांपासून मानव वाचेल. ही तर एक सुरुवात आहे. रामानंदाचार्यजींचं हे अनमोल असं कार्य अविरतपणे चालतच राहणार आहे.
ಭವಿಷ್ಯದ ಅಗತ್ಯವನ್ನು ಅರ್ಥ ಮಾಡಿಕೊಂಡ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರು ಪರಿಸರ ಸಂರಕ್ಷಣೆಗಾಗಿ 3 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಈ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಿದರು ಮತ್ತು ಅದರ ಜೊತೆಗೆ ಈ ವರ್ಷ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರೆಗಳ ಸಮಯದಲ್ಲಿ ವಿವಿಧ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ಮರಗಳನ್ನು ನೆಡಲಾಯಿತು. ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯವು ಕಳೆದ 3 ವರ್ಷಗಳಿಂದ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆಯ ಮೂಲಕ ಈ ವಿಷಯದ ಬಗ್ಗೆ ಜಾಗೃತಿ ಮಾಡಿಸುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅದರ ಫಲಿತಾಂಶಗಳ ವಿವಿಧ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ಕಂಡುಬರುತ್ತಿವೆ. ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತವು ಮರಗಳನ್ನು ನೆಟ್ಟ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಯಾತ್ರೆಯಿಂದ ಪ್ರೇರಿತರಾಗಿ ಅನೇಕ ಮರಗಳನ್ನು ನೆಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಮರಗಳನ್ನು ನೆಟ್ಟಿರುವುದು ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ಆ ತಾಲೂಕಿನ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಸೇವಾ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಸಹ ಆ ಮರಗಳನ್ನು ಪೋಷಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಪರಿಣಾಮವಾಗಿ ಕೆಲವು ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಮಾಲಿನ್ಯವನ್ನು ಸ್ವಲ್ಪದಾದರೂ ಕಡಿಮೆಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಮಾಲಿನ್ಯದಿಂದ ಉಂಟಾಗುವ ಅಪಾಯಗಳಿಂದ ಮಾನವೀಯತೆಯು ರಕ್ಷಿಸಲ್ಪಡುತ್ತದೆ. ಇದು ಕೇವಲ ಆರಂಭ. ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯರ ಅಮೂಲ್ಯ ಕಾರ್ಯವು ನಿರಂತರವಾಗಿ ಮುಂದುವರಿಯುತ್ತದೆ.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सती मंदिर साखरपा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादासाठी यात्रा थांबली होती. सती मंदिर साखरपा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಮಹಾಪ್ರಸಾದ ನಿಮಿತ್ತ ಯಾತ್ರೆ ತಲುಪಿದ್ದೆ.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
इथेच पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. ಇಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಷೋಡಶೋಪಚಾರ ವಿಧಾನವನ್ನು ಬಳಸಿಕೊಂಡು ಪೂಜಿಸಲಾಗುತ್ತಿದೆ. ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರು ಯಜಮಾನರ ಸಹಾಯದಿಂದ ಈ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಯಿತು.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर सर्व यात्रिकींना दुपारचा महाप्रसाद देण्यात आला. सर्व यात्रिकींनी महाप्रसाद ग्रहण केला. या महाप्रसादासाठी अन्नदान केले श्री ऋतुराज महेश अवेरे यांनी. त्यांचे खूप खूप अभिनंदन. ಅದಾದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ನೀಡಲಾಯಿತು. ಎಲ್ಲ ಪ್ರಯಾಣಿಕರು ಮಹಾಪ್ರಸಾದದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದರು. ಈ ಮಹಾಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ದಾನ ಮಾಡಿದ ದಾನಿಯ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಋತುರಾಜ್ ಮಹೇಶ್ ಅವೇರೆ. ಅವರಿಗೆ ಅನೇಕ ಅಭಿನಂದನೆಗಳು.
या वसुंधरा पदयात्रेचा एकमेव संदेश म्हणजे वसुंधरेचं संवर्धन करणं. हा संदेश आता सफल होताना दिसत आहे. चला तर मग आपण सर्वांनी सुद्धा या लोककल्याणासाठीच्या उपक्रमाला हातभार लावूया आणि सर्वांनी एकतरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करूया. आजचे हे मंगलमय सत्र इथेच संपते. पुन्हा भेटूया पुढच्या सत्रात. जय सियाराम. ಈ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆಯ ಏಕಾಏಕ ಸಂದೇಶವೆಂದರೆ ಪೃಥ್ವಿಯನ್ನು ರಕ್ಷಿಸುವುದು. ಈ ಸಂದೇಶವು ಈಗ ಯಶಸ್ವಿ ಆಗಿ ಕಾಣುತ್ತಿದೆ. ಬನ್ನಿ, ಈ ಸಾರ್ವಜನಿಕ ಕಲ್ಯಾಣ ಉಪಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೊಡುಗೆ ನೀಡೋಣ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕಾಣಿಸ್ತಾ ಒಂದು ಮರವನ್ನು ನೆಟ್ಟು ಅದನ್ನು ನೋಡಿಕೊಳ್ಳೋಣ. ಇಂದಿನ ಶುಭ ಅಧಿವೇಶನ ಇಲ್ಲಿಗೆ ಕೊನೆಗೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಮುಂದಿನ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಭೇಟಿಯಾಗೋಣ. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.